ते आवाज शिवसेनेचा तयार झाला पाहिजे या हेतून त्यांनी मदत केली. निश्चितच संजय राऊत साहेब हे शिवसेनेचा, मराठी माणसाचा आज पुरोगामी नेतृत्वाचा आवाज आहे. मात्र हा आवाज सांगलीकरांनी त्यांना दिला, तोच आवाज सांगलीकरांच्या विरोधात येऊन सांगलीत वापरला गेला आणि त्यामुळे थोडी खंत आमच्या सगळ्यांच्या मनात त्या ठिकाणी जाणवते आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बोलायला आलेलो आहे. कुठला दुसरा विषय आज चर्चेचा नाही आहे. खासदार साहेबांनी आमच्या नेते विश्वजित कदम साहेब यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांच्याबद्दल काहीतरी बोलणी केली आणि आजपर्यंत आम्ही थांबलेलो. आजपर्यंत विश्वजित कदम जे माध्यमांपुढे बोलत होते, जी सांगलीच्या जागेबद्दल भावना मांडत होते, ती काय भावना त्यांची एकट्याची वैयक्तिक नव्हती, ती माझी, दादांची, वहिनींची, बाबांची, ती सांगली काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, ती सांगलीच्या प्रत्येक जनतेचा आवाज म्हणणं हे विश्वजित कदम मांडत होते. आणि अशी मांडणी करत असताना त्यांच्यावर काहीतरी संशय निर्माण करून बोलणं, त्यांच्या विरोधात बोलणं हे युती धर्माला शोभेचं आहे असं मला वाटत नाही. विश्वजित कदमांनी कुठल्या तरी पक्षात जाणार आहेत, फुटणार आहेत अशी त्यांच्याबद्दल कुणीतरी बोलणं आपल्याच पक्षात, आज विश्वजित कदम आमच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आमच्या स्टार कॅम्पेनर, स्टार प्रचारक आहेत. गेल्या 3 दिवसापासून विदर्भात काँग्रेसच्या आणि इतर आघाडीच्या मित्रपक्षांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी ते सुद्धा गावी गावी आज फिरतात, त्या ठिकाणी ह्या आघाडीला निवडून येण्यासाठी प्रयत्न करतात. अशा व्यक्तीबद्दल आपल्याच आघाडीच्या एका व्यक्तीने बोलावं आणि आपल्याच कार्यकर्त्याच्या नेत्याचं विटंबना किंबहुना त्यांना कुठेतरी कमीपणा लोकांपुढे घ्यावा लागेल. त्यांनी प्रचार पुढे काँग्रेसचा करत असताना, शिवसेनेचा करत असताना, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षाचा करत असताना त्यांना कुठलं त्याचा आवाज कमी होईल अशी वल्गना करणं अत्यंत दुर्दैवी आहे. मी पुन्हा सांगतो, अत्यंत आदर शिवसेना पक्षाचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, पूर्ण त्यांच्या कुटुंबियांचा, संजय राऊत साहेबांचा आमच्या प्रत्येकाच्या मनात आहे. पण ही जी घडली गोष्ट म्हणजे पूर्ण अनपेक्षित होती. ते असं का बोलले, एवढं त्यांनी हे का मनावर लावून घेतलं? हा सांगलीचा विषय हा तुमच्या बंद खोलीत चालला पाहिजे होता, तो बाहेर आला म्हणून विश्वजित कदमांनी त्याला उलट उत्तर दिलं की ही जागा आमची आहे. कुठेही वैयक्तिक पातळीवर आमच्याकडून प्रयत्न झाले नाहीत हा मुद्दा नेण्यासाठी. मात्र रोज रोज हा मुद्दा खूप ताणला गेला. ही उमेदवारी कदाचित उद्या मुहूर्तावर जाहीर होईल, ते आमच्या बाजूनेच होईल असा आम्हाला विश्वास आहे. विश्वजित कदम त्यासाठी प्रयत्न अजूनही करतायत असा आम्हाला विश्वास आहे. मात्र हा निर्णय व्हायच्या आधी सांगलीत यायचं कारण काय?
राज्यात निवडणूक लागलेली आहे, देशात राऊत साहेबांची मागणी आहे की त्यांनी बाहेर येऊन भाषणं करावी, त्यातले 2-3 दिवस ह्या ठिकाणी का वाया घालवावे हे अजून आम्हाला कोडं सुटलेलं नाही आहे. तरी किंबहुना त्यांनी आता येऊन गेलेत, 2-3 दिवस त्यांनी सुद्धा ही परिस्थिती बघितली आहे आणि त्यामुळे मला विश्वास वाटतो की त्यांना सुद्धा अंदाज हा आला असेल सांगलीची परिस्थिती काय आहे, सांगलीच्या जनतेला काय पाहिजे, सांगली कुणाची हे आम्ही नेहमी म्हणतोच, पण ते आहे कुणाची हे उत्तर कदाचित त्यांना जनतेने दिलं असेल आणि म्हणून त्यांच्या हट्टात बदल झाला असेल, त्यांचं मन परिवर्तन झालं असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि उद्या लागणाऱ्या निकालानंतरच पुढच्या गोष्टीवर आपण चर्चा करू. दादा
तुम्ही मैत्रीपूर्ण निवडणूक लढवणार आहात का काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढवणार आहात?
बा, उद्या संयुक्त पत्रकार परिषद महाविकास आघाडीची होणार आहे असं आपल्या सगळ्यांकडनं मला कळतंय आणि म्हणून एवढे दिवस थांबलाय आणि एक दिवस थांबूया, पुढे बघूया काय होतं, मग निर्णय घेऊया.
तुमचं मत काय होईल?
शिवसेनेचा एवढा एवढा हट्ट धरण्यामागं काय काय वाटतं, नेमकं काय असेल त्याच्यामागं?
तर हे बघा, आता सांगलीत गेल्या 5 वर्षापासून भाजप आणि भाजपचे खासदार किती अपयशी आहेत, किती स्वार्थी आहेत, लोकांसाठी कामात ते किती कमी पडलेले आहेत हे दाखवण्यात आम्हाला यश आलेलं आहे. जनतेपुढे हा मुद्दा नेण्याचा, इतर मतदारसंघात काय झालं आम्हाला माहित नाही, पण ह्या सांगली मतदारसंघात भाजप किती अपयशी आहे हे दाखवण्यात काँग्रेस पक्षाला यश आलेलं आहे आणि म्हणून ह्या ठिकाणी भाजपचा पराभव 100% निश्चित आहे हे आम्ही दाखवून दिलंय. ह्या परिस्थितीत आघाडीत शिवसेनाच काय, आमच्या आघाडीत असलेल्या इतर पक्षांना सुद्धा वाटणं स्वाभाविक आहे की एवढं चांगलं रान काँग्रेसने पेटवलंय, त्या पेटवलेल्या रानात आपण सुद्धा आपला उमेदवार निवडून आणावा प्रयत्न करण्यात काय चुकीचं नाही आहे. तर त्यांनी मागणी केली, आम्ही काय चूक समजत नाही.
त्यांची ताकद मर्यादित असताना त्यांच्यावर हट्ट कशासाठी चाललाय, काय कारण आहे?
ते हेच सांगतो, काँग्रेसच्या ताकदीवर जागा मागायची असेल असं आम्हाला वाटते, त्यामुळे आम्ही त्यात काय खोलात जाणार नाही. ह्याच्या मागे कोण आहे, का षडयंत्र आहे का नाही आहे, हे निकाल लागल्यावर पुन्हा अभ्यास करायचा. आज संयुक्तपणे जायचं आहे, सगळ्यांना घेऊन सोबत जायचं आहे. भाजपचा पाडाव करणं हा महत्वाचा मुद्दा आहे. राऊत साहेबांच्या 2 दिवसाच्या दौऱ्यामुळे कुठेतरी तो भरकटलेला विषय असेल तर तो पुन्हा आणायचा आहे की हा विषय भाजप पराभूत करणं ह्याच्यापुरतं मर्यादित पाहिजे. आपल्या अंतर्गत हेवी दावे त्यांनी विसरावेत, हा पर्सनल इगो कुणी करून घेऊ नये. आम्ही सगळे लढतोय हे ह्या ठिकाणी भाजपला पराभूत करण्यासाठी लढतोय.
यामागं काही षडयंत्र
पृथ्वीराज चव्हाण बाळासाहेब विश्वजित कदम यांच्या पुन्हा बैठका तुमच्या संदर्भात आहे.
मी पुन्हा पुन्हा सांगतो की डॉक्टर विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षासाठी शेवटपर्यंत लढतायत. आम्ही त्यांना ती जबाबदारी दिली होती. आम्ही सगळ्यांनी मिळून सांगितलं की आम्ही कुठेही तिकीट मागायला परस्पर जाणार नाही, काही प्रयत्न करणार नाही, त्याची गरज नाही. ही पूर्ण जबाबदारी ही विश्वजित कदमांनी त्यांच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि ह्यात ते अपयशी ठरतील असं मला वाटत नाही.
जर का आपल्याला काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही, इथे निर्णय स्वतः ठेवलं तर आपण काय बंडखोर करणार?
साहेब, कसं आहे, आपण खूप हायपोथेटिकल जर तरचे विचार करतो. आम्ही खूप पॉझिटिव्ह विचाराचे, म्हणजे सकारात्मक विचाराचे लोक आहे. आम्ही 5 वर्ष परिश्रम घेतलेत, कष्ट घेतले, जनतेपर्यंत पोचलोय आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे उद्या चांगला दिवस आहे, उद्या गुढी उभारायची आहे, उद्या निर्णय होईल.
या सगळ्याच्या मागे काही षडयंत्र आहे?
नाही, पुन्हा मी सांगतो, तो षडयंत्र आहे का नाही ह्याच्यापेक्षा पुढे निवडणूक कशी लढायची आणि ती कशी जिंकायची ह्याच्यावर आमचा भर जास्त आहे.
लोकसभेची चर्चा सुरू झाल्यापासून काँग्रेसची जागा, ही सांगलीची जागा काँग्रेसला मागण्यामध्ये काँग्रेस कमी पडलं का? आणि तो अशोक चव्हाणांच्यावर आरोप केला गेला की भाजप प्रवेशाअगोदर काही बैठका प्राथमिक झाल्या होत्या, त्यामध्ये अशोक चव्हाण यांनी सरळ झालं.
साहेब, आम्ही त्या चर्चेत नव्हतो, आम्ही त्या प्रयत्नात नव्हतो. मी आधी सांगितलं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही पूर्ण पॉवर ऑफ अटर्नी डॉक्टर विश्वजित कदमांना दिली होती. त्या ठिकाणी काय झालं, काय घडलं ह्याची आम्हाला कल्पना नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं मी आज टाळीन.
महाविकास आघाडी जर का दुसरा उमेदवार दिला तर प्रचार करणार का?
अशोक चव्हाण.
नाही, तेच म्हटलो की अशोक चव्हाण साहेब कुठल्या बैठकीत होते, नव्हते, त्यांनी काय बोलले, काय नाही बोलले, ही कल्पना आमच्याकडे असणं शक्य नाही. कारण आम्ही विश्वजित कदमांच्या वरच सोपवलेलं, ते तिथं दिल्लीत जाऊन बोलत होते, मुंबईत बोलत होते, आम्हाला जे सोबत घेऊनही जायचे, पण आज काय चर्चा झालं हे कळण्यात माहिती आमच्यापुढे पोचलेली नाही. त्यामुळे त्याच्यावर ज्यावेळी कळेल त्यावेळी त्याच्यावर बोलू.
विश्वजित कदम यांच्याबरोबरच तुम्ही जर त्याच वेळी जर आक्रमक झाला असता तर आज वेगळं झालं असतं.
असं काय सांगायची गरज नाही ना. हे बघा, एक संघ लढणं हीच आक्रमकता असते. आणि मी काय ते वेगळा प्रयत्न करायचा, पृथ्वीराज पाटलांनी वेगळाच प्रयत्न करायचा, विक्रमदादाने कुणाला वेगळीकडे जायचं, वहिनीने तिसरीकडे जायचं, ह्यापेक्षा काँग्रेस एक संघ आहे. पूर्वी काय जरी झालं असेल तर आज एक संघ आहे, एक संघ लढते हीच ताकद आहे. आणि ती जनतेतनं तुम्हाला जी आज सहानुभूती दिसते ही ह्या एकीची आहे. आणि त्यामुळे मला वाटत नाही की वेगळं काय केलं म्हणून.
भाजप विरुद्ध बोलण्याऐवजी तुमच्या काँग्रेस आणि याच्याबद्दलच विरोधी बोलू नये.
सर, मी मगाशी बोललो, ही खंत आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला खूप मनात आदर आहे, पुढेही राहणार. त्यांची गरज आज ह्या महाविकास आघाडीला आहे. राऊत साहेबांची गरज आहे, विश्वजित कदमांची गरज आहे. ही त्यांनी
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.